बघा, आता फायनलसाठी निघाला रहाटणी मैदानात. नाव काय?
रायफल.
रायफल. गाव?
उंबरगाव.
कितव्या गटात पळायला?
35.
35. आणि सेमीमध्ये?
पाचव्या.
पाचव्या सेमीत.
तुमचं स्वतःचा आहे, घरचा आहे?
स्वतः घरच्या घरी.
घरच्या घरचं. किती जाते?
तो साईड.
साईड.
आता आता लावलाय सव्वा.
सव्वा दोन. पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा हे अभिजित पवार भैया.
अभिजित पवार.
फलटणचा पायरा. किती झाले गुलाल आत्तापर्यंत बैलाचे?
11-12 झाले.
होय.
आणि बिनजोडचं चार झाले.
होय का?
म्हणजे मुंबईपर्यंत जातो?
मुंबईपर्यंत हा बैल जातो.
मुंबईला नाही, इथेच बिनजोड खेळ.
इथंच करवडे फाटे, परत 15 ऑगस्ट.
एक बी बिनजोड अजून मार नाही खाल्ला. इथं मैदानात बी चांगल्याच टॉप मध्ये पोरतोय. फक्त जरा पहिला टॉपच व्हाय नाही ती, म्हणून आम्ही थोडं अंधारात आहे, नाहीतर बैल 2-3 नंबरची बैल घेऊन बोलायला आहे.
आहे का?
हो.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
आता आम्ही दिगंचेला राहिलोय, पुजारवाडीला राहिलोय, पुन्हा इकडं साळशिरंब्याला राहिलोय, महोदला राहिलोय, कुरकवडीला राहिलोय, आवळायला राहिलोय, बरेच मैदानात राहिलाय असं.
बोरकवडीला राहिलो.
म्हणजे तशी 15-16 फायनल आहे.
हा गरीब घरचा बैल आहे. पायऱ्यात मना झाले.
11.
आणि किती? 11 फायनल झाले. 11 फायनल झाले.
आणि चार बिनजोड.
आणि चार बिनजोड झाले. तर बघा, गरीब गरीब घरचा बैल आहे, शेतकऱ्याचा बैल आहे. तर पायऱ्याला जरा सगळ्यांनी सहकार्य करा. एक गरीब घरचा बैल आहे आणि तुम्हाला आता जायचं आहे फायनलसाठी, तर तुम्हाला फायनलसाठी हार्दिक शुभेच्छा.
तुमचा नंबर?
नंबर सांगा.
धन्यवाद.
सांगा नंबर तुमचा.
7304148641.
तुम्ही पायऱ्यासाठी संपर्क करू शकताय. आणि बैल पण चांगला आहे. तुम्ही आता बघू शकताय, रहाटणी मैदानात आता फायनलसाठी निघालेला आहे. त्याचा बांधा पण बघू शकताय. आणि घरचा गायचा असल्यामुळं तो म्हणजे असा जास्त मार्का वगैरे काय नाही. तुम्ही कधी बी पायऱ्यासाठी फोन करू शकताय. आपल्या चॅनलवर आता नंबर दिलाय तिने.
तरी आमचा असा इतिहास आहे, 56 मैदान सीमेला कडनं पळूया, म्हणून आजवर बैल बोलायलाच नाही. 56 मैदान गट काढून ह्या कडेला नाही तर त्या कडेला, असं 56 मैदान लगातार आम्ही सीमेला मार खाऊन घरी जातोय.
बघा, म्हणजे मित्रांनो, काय संयम असतो. म्हणजे माणसं म्हणतात की कडनं आली आपली गाडी लागत नाही, आपण आता बास करायला पाहिजे ना. पण आता सध्याला बघा, 56 मैदानात न न राहता कडनं येऊन सुद्धा आता बघा गुलाला आता 11-12वा गुलाल आहे त्या बैलाचा.
आणि सलग आता दुसरा गोल आलाय. महुदला एक त्या दिवशी झाला 4 तारखेला, पण आज इथं.
तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
सलग तिसरा मैदान या ठिकाणी हा गोल फायनलला पात्र झाला. 5 क्रमांक.